सर, नमस्कार.
नमस्कार.
आज स्वयंतक पाटील यांनी अर्नाळा किल्ला ते वसई जेटीपर्यंत सागरी अंतर पोहून आलेलं आहे आणि त्यासाठी बसीन कॅथोलिक बँक देखील सहकार्य करत आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स्वयंतकने आज जो 25 किलोमीटरचा प्रवास, जलतरण प्रवास पोहून पूर्ण केलेला आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे, आमचे अध्यक्ष, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, आमचे CEO आणि वरिष्ठ प्रशासन यांच्यातर्फे मी त्याचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा खूप शौर्य पराक्रम केलेला आहे. एका 8 वर्षाच्या मुलाने 25 किलोमीटर जलतरण पोहून केलेलं आहे, त्याचं अभिनंदन. त्यासाठी त्याने जे कष्ट केलेले आहेत, त्याचं कुटुंबीय, त्याचे कोच ह्यांना सुद्धा मी हार्दिक त्यांचं अभिनंदन करतो. बसीन कॅथोलिक बँक ही आपल्या वसईतील आणि महाराष्ट्रभर जिव्हाळ्याची बँक म्हणून आहे आणि अशा उपक्रमामध्ये बँक नेहमी सदैव अशा होतकरूंना पाठिंबा देत असते. त्यामुळे बसीन कॅथोलिक बँक ही 106, 108 वर्ष जुनी बँक आहे. या बँकेने इथल्या तळागाळातील लोकांना अगदी मदत करून समृद्ध केलेलं आहे आणि त्याचं जिवंत उदाहरण आहे स्वयंतक. स्वयंतकला बँकेने उत्स्फूर्तपणे मदत केलेली आहे. ह्यापैकी सगळे संचालक मंडळ, आमचे व्हाईस चेअरमन, चेअरमन, CEO सर्वांनी एकमुखाने त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. स्वयंतकच्या पुढील वाटचालीसाठी मी त्याला हार्दिक शुभेच्छा देतो बँकेतर्फे आणि त्याचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
आपली बँक नेहमी वसई तालुक्यामध्ये अनेक स्पोर्ट्ससाठी, रक्तदान शिबिर असू द्या की कोणतीही कॅम्प असू द्या, ह्यांना देखील मदत करत असते. आता स्वयंतकला पुढच्या जेव्हा त्यांना पुढचं अंतर कापायचं असेल, त्यावेळी देखील त्यांचे कोच आणि त्यांचे अलग अलग भरपूर त्यांना खर्च देखील असतो. तर तुम्ही पुढच्या ह्याच्यासाठी देखील तुम्ही त्यांना काही मदत करायचं असा तुमचा प्लॅनिंग आहे का?
मी आता सांगितल्याप्रमाणे बसीन कॅथोलिक बँक ही समाजाच्या प्रत्येक वर्गाच्या तळागाळातील लोकांशी संपर्कात असते, त्यांना नेहमी मदत करत असते आणि कोणालाही आम्ही मदत करतो. आणि स्वयंतकला जे मदत लागत असेल ते आमचं चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि CEO ह्यांच्या मध्यस्थीने मदत जे होईल ते आम्ही करू शकतो. ठीक, Thank you.
धन्यवाद.
Thank you.